स्वातंत्र्यपूर्व काळात सगळी खेडी जवळपास स्वयंपूर्ण होती. खेडी अशी स्वयंपूर्ण असण्यामध्ये त्या खेड्यातल्या बलुतेदाराचा जसा मोठा वाटा होता, त्याचप्रमाणे लोहार, शिंपी, सोनार आदी कारागिरा, ग्रामीण कारागिराचाही मोठा वाटा होता. स्वातंत्र्यानंतर स्वातंत्र्य काळानंतर ही परिस्थिती राहिली नाही. दळणवळणाची साधनं वाढली आणि खेडी शहराच्या जवळ गेली, त्यांच्यातलं अंतर कमी झालं आणि त्यामुळं खेड्यामध्ये हळूहळू आमूलाग्र अशा प्रकारचा बदल होऊ लागला. हा बदल इतक्या टोकाला गेला की हे ग्रामीण कारागीर जे होते ते हळूहळू बेकार होऊ लागले. पाचोळा या कादंबरीमध्ये खेड्यातल्या एका बेकार झालेल्या शिंप्याचं जीवन मी चित्रित केलेलं आहे. हा शे हा शिंपी केवळ या परिस्थितीमुळे उद्ध्वस्त झालेला नाही, तर त्याच्या हेकेखोर स्वभावामुळेही उद्ध्वस्त झालेली आहे. या गंगाराम शिंप्याच्या उद्ध्वस्तपणाची या कादंबरीमध्ये मी चित्रण केलेलं आहे. त्याची पत्नी पार्वती ही अतिशय कष्टाळू आणि शोषिक अशा प्रकारची बाई आहे, परंतु कितीही प्रयत्न करून ती नव ही जी वाताहात होती त्यांच्या संसाराची, ही वाताहात तिलाही रोखता आली नाही. या कादंबरीचं दुसरं एक वैशिष्ट्य असं की संपूर्ण कादंबरी ही पार्वती निवेदन करते. तिचं हे आत्मनिवेदन आहे. आपले जे काही वाताहत झालेली आहे आपली, त्या वाताहतीचं चित्रण, ती वाताहतीचं निवेदन ती आपल्या ह्याच्यामध्ये करते. त्यामुळं ही बोली केवळ ग्रामीणच आहे नव्हे, तर एक स्त्री हे सगळं निवेदन करते, हे सगळं आत्मकथन करते, हे सगळं ती सांगते वाचकांना, असा भास होतो. आजही मला नवल वाटतं की हे सगळं मी ते तिच्या तोंडून मी कसं काय सांगू शकलो, इतकं ते अगदी तंतोतंत अगदी वास्तव झालेलं आहे. आणि म्हणूनच ही कादंबरी वाचकांनी गेली पन्नास वर्षे वाचक ही कादंबरी वाचतोय. मौजच्या मौज प्रकाशन मुंबई या प्रकाशन संस्थेनं ही कादंबरी प्रकाशित केलेली आहे. ठीक आहे.